Pimpalgaon Baswant येथे ज्येष्ठ पॅन्थर नेते व सामाजिक कार्यकर्ते अशोक तुकाराम गांगुर्डे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नाशिक जिल्हा सल्लागारपदी निवड करण्यात आली आहे. रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं निफाड तालुक्यातील कार्यकर्त्यांचा पदग्रहण सोहळा नाशिक येथील धम्मतीर्थ कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी निवडीचं पत्र अशोक गांगुर्डे यांना दिलंय. याप्रसंगी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्तानं केक कापण्यात आला. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, निफाड तालुका अध्यक्ष विनोद शिंदे, सुदेश गांगुर्डे, शशी जाधव, उत्तम जाधव, मनीषा पवार, कलीम सय्यद, नितीन खरदारे, विकास जगताप, उदय गांगुर्डे, कयूम पठाण, गंगा केदारे, विवेक साळवे आदी उपस्थित होते.
रिपब्लिकन पक्षाच्या या संघर्ष नायकाच्या वाढदिवसानिमित्त आपण बघितलंय, उत्तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये संघर्ष दिन साजरा होतोय. आपण 7 दिवस आठवले साहेबाचा वाढदिवस सप्ताह म्हणून साजरा करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, डोळे तपासणी शिबिर, अनाथ आश्रम, वृद्धाश्रमाला अन्नदान, शासकीय रुग्णांना फळवाटपाच्या कार्यक्रमाबरोबरच किमान कोट्यवधी रुपयाचा हा विकास कामाचा प्रारंभ आपण करतो. त्यामध्ये सिडको कामटवाडा येथील तक्षशिला बुद्धविहारामध्ये सभामंडप बांधण्याचा शुभारंभ आज करण्यात आला. गौतमनगर, भीमनगर, कांबळेवाडी, सिद्धार्थ चौक, स्वारबाबानगर या ठिकाणी ट्रिमिक्स कॉन्क्रीट आणि पेवर ब्लॉकचा कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सोमनाथ लोंढेसारख्या उद्योजकाला एक दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं आणि रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहामध्ये अनेक लोक या प्रवाहामध्ये सामील होत आहेत. त्यामध्ये विविध जाती धर्माचे आणि विविध क्षेत्रातले मान्यवर आहे, परंतु त्यापेक्षा माझ्या सोबतीनं आयुष्यभर 30-30, 40-40 वर्ष काम करणारे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना कुठेतरी मोठेपणा द्यावा या प्रामाणिक उद्देशानं अशोक पवार यांना भटक्या विमुक्त जाती जमातीचा जिल्हाध्यक्ष पदाची अधिकृत पत्र देण्यात आलं आहे.
दुसऱ्या बाजूला अर्चनाताई दुर्गुडे ह्या अतिशय गतिमान पद्धतीनं महिलांचं संघटन उभ्या करतायत. त्यांना निफाड तालुक्याच्या महिला आघाडीच्या, मराठा आघाडीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात येत आहे. तर दुसऱ्या बाजूला माझ्यासोबत पॅन्थर चळवळीपासून काम करणारे अशोकजी गांगुर्डे यांनाही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी सल्लागार, नाशिक जिल्ह्याच्या सल्लागार पदावर नेमणूक करण्यात येत आहे. तसे शशीभाऊला उत्तर महाराष्ट्रात द्यायचंच आहे, तसे आमच्या खडतळ्यांना तालुका कमिटी आणि शहर कमिटी द्यायचीच आहे. परंतु हे विविध जाती धर्माचे लोक या प्रवाहात सामील होत आहे. अशा पद्धतीनं संघर्ष नायकाचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. विशेष महत्वाची बाब की 2 मार्च काळाराम मंदिराचा सत्याग्रहाचा कार्यक्रम आपण प्रारंभ केला नाशिक जिल्ह्यामध्ये. श्री काळाराम मंदिराच्या समोर शिलालेख आपण उभारला आहे. त्या कार्यक्रमाचा ह्या वर्षी मात्र जागतिक बौद्ध धम्म गुरु दलाईजी लामा यांना आमंत्रण दिलंय, त्यांनी ते आमंत्रण स्वीकारलंय. त्यांचा होकार आल्यावर त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आणि जाहीर धम्म परिषदेचं जाहीर सभेचं आयोजन 2 मार्च रोजी अनंत कान्हेरे मैदान गोल क्लब येथे आयोजित करण्यात आले. यासोबतच याची तयारी म्हणून 30 तारखेला यशवंतराव सेंटर प्रतिष्ठान, नरिमन पॉइंट, मंत्रालयासमोर मुंबई येथे सुद्धा 11 वाजता मिटिंगचं आयोजन करण्यात, असं भरगच्च कार्यक्रमाचा समारोप आपण करीत असतो. त्यामुळे सर्व जाती धर्माचे विविध आघाड्याचे लोक गुण्या गोविंदानं इथं राहतात. धम्मतीर्थ, धम्मभूषण आणि धम्मदीक्षा ह्या तिन्ही कार्यालयामध्ये आपण बघताय हा जल्लोषाचा आनंदाचा क्षण. सर्व आघाड्याचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये नामदार आठवले साहेबांचा संघर्ष नायकाचा मी तथागत चरणी अपेक्षा करेल की त्यांच्या हातून हे चांगलं काम होतच आहे, परंतु या पद्धतीनं गतिमान पद्धतीनं कामकाज व्हावं, त्यांना दीर्घायुष्य लावावं, त्यांच्या स्वप्न इच्छा अपेक्षा पूर्ण व्हावेत, अशा सर्वांच्या वतीनं उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.